नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमधले आपले सहर्ष स्वागत आहे. समोर असेच सरकारी नोकरीविषयी नवनवीन जाहिराती पाहण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला सर्व नवीन भरतीची अपडेट प्रथमतः पाहायला भेटेल. आज UPSCमार्फत NDA भरती याच्यासाठी राष्ट्रीय संरक्षण व नौदल अकॅडमी NDA व NA परीक्षा 2024ची भरती निघालेली आहे. ही एक अधिकारी बनण्यासाठी भरती निघालेली आहे व याचे 12वीनंतर जे पण विद्यार्थी 12वीनंतर सैनिक संरक्षण क्षेत्रामध्ये करिअर करू इच्छितात व अधिकारी बनण्यासाठी इच्छुक आहेत, त्यांच्यासाठी NDAमार्फत, नॅशनल डिफेन्स अकॅडमीमार्फत ट्रेनिंग दिले जाते व त्यांना अधिकारी म्हणून नियुक्ती करून घेण्यात जाते व त्याच्यासाठीच ही भरती निघालेली आहे. यासाठी एकूण पदसंख्या ही 404 आहे व पदाचे नाव आहे राष्ट्रीय संरक्षण व नौदल अकॅडमी NDA and NA परीक्षा 2024. पदाचा तपशील आहे. नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये आर्मीसाठी लष्करीसाठी 208 पदसंख्या आहे, नेव्हीसाठी 42 पदसंख्या आहे व एअरफोर्ससाठी 120 पदसंख्या आहे व नौदल academy 10+2 cadet entry scheme याच्यासाठी 34 पदसंख्या आहे. अशा एकूण 404 पदासाठी ही भरती निघालेली आहे. शैक्षणिक पात्रता आहे, लष्कर पदासाठी उमेदवार हा 12वी उत्तीर्ण असावा व उर्वरितसाठी 12वी उत्तीर्ण PCM याच्यासाठी हा उत्तीर्ण ही शैक्षणिक पात्रता आहे. सदर उमेदवाराचे वय हे चे वयाची अट ही जन्म हा 2 जानेवारी 2006 ते 1 जानेवारी 2009 या दरम्यान असावा. म्हणजे जे पण विद्यार्थी या पदासाठी अर्ज करत आहेत, त्यांचे जन्म वय हे 2 जानेवारी 2006 व 1 जानेवारी 2009 या दरम्यान असावे, तरच तो विद्यार्थी या पदासाठी अर्ज करू शकतात. ही एक भारतीय सेवा असल्यामुळे पूर्ण भारत देशात यांच्यासाठी नोकरीची नियुक्ती कोणत्याही ठिकाणी तुमची होऊ शकते लष्करी विभागामध्ये. सदर भरतीसाठी अर्ज करत असताना तुम्हाला परीक्षा फी ही जनरल व OBCसाठी 100 रुपये आहे व SC, ST महिलांसाठी कोणतीही फी आकारली जात नाही आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 4 जून 2024, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. सदर भरतीची परीक्षा ही 1 सप्टेंबर 2024 रोजी होणार आहे व या NDAच्या भरतीची सर्व सविस्तर माहिती तुम्हाला upsc.gov.in या वेबसाईटवर पाहायला भेटेल व सदर भरतीची जाहिरात ही खाली दिलेली लिंक आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही पूर्णपणे जाहिरात वाचू शकता व नियम अटी बघून तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला upsconline.nic.in, UPSC OTRP index PH या वेबसाईटला जाऊन तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे व ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तुमचं प्रथमतः लॉग इन ID registration करायचं आहे व रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला log in ID, password log in करून पूर्णपणे फॉर्म फिलअप करायचा आहे व एक्झाम फी भरून फॉर्म सबमिट करून ठेवायचा आहे. ही सर्व प्रोसिजर आहे. ही एक सुवर्ण संधी आहे की एक अधिकारी बनण्यासाठी 12वीनंतर लगेच तुम्हाला NDA आपले सिलेक्शन झाल्यानंतर तुमचं NDAमध्ये प्रथमतः ट्रेनिंग बेसवर तुम्हाला 4 वर्षासाठी प्रशिक्षण दिले जाते व जसे तुमचे ट्रेनिंग उत्तीर्ण तुम्ही झाल्यानंतर तुम्हाला रँकनुसार तुमची अफसर या पदावर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स या कोणत्याही दलामध्ये तुमची नियुक्ती केली जाते. व हे जे पण विद्यार्थी आहेत हे डायरेक्टली ऑफिसर या पदासाठीच सिलेक्ट होतात व त्यांच्यासाठी त्यांची नियुक्ती तशी पूर्ण भारत देशात केली जाते. त्याच्यामुळे कमी वयात व गरजू व गरीब विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे. जर तुमचे सिलेक्शन NDAला झाले तर तुमचे भावी शिक्षण हे पूर्णपणे मोफत आर्मी, एअरफोर्स व नेव्ही NDAमार्फत केले जाते व तुमचं एज्युकेशन व पूर्ण होतं व तुम्हाला डायरेक्टली नियुक्ती भेटू शकते. सदर व्हिडिओ हा जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना व गरीब विद्यार्थ्यांना शेअर करा व जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी प्रयत्न करा. धन्यवाद.